2 दिवसाच्या रिमझिम पावसानंतर जोराचा पाऊस, नदी नाल्यांना पूर, पुरामध्ये कार गेली वाहून. बुलढाणा जिल्ह्यात गेली 2 दिवसांपासून रिमझिम पाऊस बरसत होता, तर रात्री मुसळधार झालेल्या पावसामुळे नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर आलाय. खामगाव नांदुरा रोडवरील बोर्डी नदीला मोठा पूर आल्याने पुराचे पाणी नागरिकांच्या घरात गेल्याने संसार उद्ध्वस्त झालाय. तर बोर्डी नदीच्या पुलावरून आज सकाळच्या सुमारास श्रीहरी लॉन्स इथे लग्न सोहळा असून सोहळ्यासाठी आलेल्या पाहुण्यांची कार सुद्धा या पुरामध्ये वाहून गेली आहे. तर नांदुरा व खामगाव शहरांचा संपर्क तुटला असून पुलावरून दुपारी 12 वाजेपर्यंत पाणी वाहणं सुरू होतं, त्यामुळे नांदुरा रोडवरील वाहतूक थांबवण्यात आली आहे.